आजच्या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे प्रणेते, ज्यांच्यामुळं आज आपण या ठिकाणी इथे जमलेलो आहोत आणि ज्यांचा अद्भुत जीवन प्रवास महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या प्रत्येक माणसानं वाचला पाहिजे, अशा एका व्यक्तीच्या जीवन चरित्राच्या प्रकाशनाकरता आपण इथं जमलेलो आहोत. मानवभाऊ कांबळे हे कराडचे, त्यांचा जन्म ओगलेवाडीला झाला. ओगलेवाडी म्हणजे कराड रेल्वे स्टेशन हे ओगलेवाडीमध्ये आहे. जेव्हा सुभाष वारे सरांनी मला विनंती केली, फोनवरच बोलले, फोनवरच मान्यता दिली, नक्की मी या कार्यक्रमाला येईन. फक्त आता काही पक्षाच्या जबाबदाऱ्या असतात, काही एकदम अचानक काही तारखा ठरतात, ते झालं नाही तर मी नक्की येईन. मला इथं येता आलं आणि या कार्यक्रमाकरता विश्वंभरजी चौधरी आहेत, असीमभाऊ सरोदे आहेत, इथले आपले नितीनजी पवार, मुंडेताई, प्रदीप पवार, मारुतीराव भापकर, त्याचबरोबर आमचे काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर कैलास कदम, असे अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. अनेकांचा माझा परिचय आहे, काहींचा नाही, आज झाला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपण सगळे मानवभावांच्यावर प्रेम करणारे बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरंच अगदी मला ही कहाणी माहीत नव्हती. आयुष्यामध्ये इतका खडतर प्रसंग आल्यानंतर जगावं का जगू नये असा प्रश्न खरं म्हणजे त्या तेरा वर्षाच्या मुलाच्या समोर यायला पाहिजे होता. पण आज जिद्दीनं, कुटुंबियांच्या प्रेरणेनं, वडिलांच्या आशीर्वादानं मानवभाऊ पुन्हा उभे राहिले.
मूळ कोल्हापूर, ओगल्यांच्या काच कारखान्यामध्ये नोकरी करता वडील ओगलेवाडीला आले. तिथून त्यांची बदली पिंपरीला झाली. कराडहून ते पिंपरी चिंचवड परिसरात आले. पिंपरी चिंचवडचा जन्म होताना त्यांनी पाहिलं. अनेक इथल्या स्थानिक रहिवाशांनी आपल्या जमिनी दिल्या. काहीतरी फार चांगलं मोठं इथं होईल, आपल्या मुलाबाळांना काही नोकऱ्या लागतील. कोणी कधी जमिनीचा मोबदला मागितला नाही. आणि या वातावरणामध्ये हे एक शहर उभं राहिलं. कॉस्मोपॉलिटन शहर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रांतातली माणसं इथं येऊन राहतात, आपलं पोट भरतात. या शहराला एक आगळं वेगळं स्वरूप दिलेलं आहे. आणि या शहरामध्ये मानवभावनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं. हुशार होते. अकरावी बारावीला प्रथम क्रमांक काढला. बीकॉम झाले, एल एल बी झाले आणि इथल्या सर्व संघर्षामध्ये ते सहभागी झाले. समाजवादी विचाराने प्रेरित बाबा आढव यांची शिकवण घेऊन त्यांना नेता मानून त्यांनी इथे काम केलं आणि परिसराच्या प्रत्येक प्रश्नामध्ये ते सहभागी झाले. अपंगांच्या करता त्यांनी केलेलं काम, हिंजवडी परिसरामध्ये जी अपंग प्रशिक्षण संस्था उभी केली, हजारो अपंगांना त्यांनी स्वाभिमानानं जगण्याची प्रेरणा दिली. त्यांना ते स्वतः जसं आपल्या पायावर उभं राहिले तसे त्या सर्व अपंगांना स्वतःच्या पायावर उभं राहायची प्रेरणा दिली. फार मोठं काम आहे, कुठल्या पुस्तकात लिहून ते मावणार नाही इतकं मोठं काम आहे. पण त्यांच्या आत्मचरित्राची पहिली आवृत्ती आहे, तर अजून पुष्कळ पुढं काम करायचंय. दुसरी आवृत्ती जेव्हा येईल तेव्हा आणखी पुढचा इतिहास लिहिला जाईल. पण हा इतिहास, हा आदर्श लोकांच्या समोर आला पाहिजे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यांची सर्वांना ओळख आहे, पण ती ओळख महाराष्ट्रभर, देशभर गेली पाहिजे. पुस्तकाचं भाषांतर होऊन देशात पोहोचेल मला खात्री आहे.
म्हणून आज मानेभाऊंचा सत्कार सन्मान करताना मला खूप या ठिकाणी आनंद होतो. अनेक पुस्तक प्रकाशन सोहळ्याला जावं लागतं, त्यामध्ये औपचारिकता असते, पण आज या ठिकाणी खरंच एक जिव्हाळा निर्माण झाला. कराडच्या मातीमध्ये जन्मलेला एक मुलगा जिद्दीने उभा राहतो, अशक्यप्राय, कुणाला खरं वाटलं नसतं. तेरा वर्षाच्या वयामध्ये एक भीषण अपघात होऊन तिथून पुढे उभं राहून शिक्षण पूर्ण करून एक विचार समाजापुढे ठेवून संघर्ष करणारी व्यक्तिमत्व खरं म्हणजे महाराष्ट्रात मानेभाऊंच्या कामाची ओळख झाली पाहिजे. आज जी मूल्य आपण जपायचा प्रयत्न करतोय, ते संविधान, त्या संविधानानं आपल्या देशामध्ये एक समानतेचं वातावरण निर्माण केलं, शोषित वंचित दलितांना एक आवाज दिला. ठीक आहे, कदाचित आपल्याला फक्त राजकीय स्वातंत्र्य मिळालं, सामाजिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्वातंत्र्य अजून मिळायचं आहे, पण हे राजकीय स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय पुढचा टप्पा आपल्याला गाठता येणार नाही, हे तितकंच खरं आहे. दुर्दैवाने दोन हजार चौदा साली एक अपघात झाला. अपघात झाला का घडवला गेला मला माहित नाही, पण ते एक जातीवादी विचाराचं सरकार आलं. त्या सरकारचा आता अहोरात्र प्रयत्न चाललेला आहे की ह्या संविधानाचा कसा खून होईल आणि पुन्हा मनुस्मृती आपण या ठिकाणी कसं आणू. समतेचं वातावरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं होतं, एक आशेचा किरण निर्माण करून दिला होता की नाही, आज ना उद्या मला या देशामध्ये सन्मानानं जगता येईल, मला माझे अधिकार मिळतील, मला कोणी जन्म कुठं झाला कुठल्या जातीत झाला म्हणून कधी कमी लेखणार नाही, माझ्या कर्तृत्वावर माझं मोजमाप होईल. एक आशेचा निर्माण करून दिला, किरण निर्माण करून दिला. पण सगळं पुसून टाकायचे प्रयत्न चाललेले आहेत. निवडणुकांच्यावर विश्वास ठेवायचा का ठेवू नये असं प्रश्न. किती तुम्ही प्रचार केला, आंदोलन केलं, विचार मांडले, सभा घेतल्या, तर उद्या निवडणुकीतून मतपेटीतून काय बाहेर पडेल याचीच आता खात्री राहिलेली नाही, विश्वास राहिलेला नाही.
आज संविधानाचा ढाचा आहे, पण त्यातला आत्मा मारून टाकलेला आहे. आत्मा मारून टाकायचा प्रयत्न चाललेला आहे. मरणार नाही तो आत्मा, पण प्रयत्न चाललेला आहे. संसदेला गुंडाळून टाकलं, सगळ्या संविधानिक संस्था काबीज केल्या, इन्स्टिट्यूशनल कॅप्चर ज्याला म्हणतात तशा प्रमाणात प्रयत्न झालेला आहे. दिसायला लोकशाहीच्या लांब रांगा, मतं देऊन बाहेर आलेला माणूस बोटाचा फोटो काढतोय, शाई दाखवतोय, जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपली पाठ थोपटून घेतोय. तर त्या लोकशाहीमध्ये आत्मा राहिलेला नाही, नुसतं ढाचा राहिलेला आहे. आणि त्यामुळं बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं की खऱ्या अर्थानं हा देश स्वतंत्र होईल, प्रत्येकाला समान संधी मिळेल, आपल्या कर्तृत्वाप्रमाणे त्याला पुढे काम करता येईल, तो कुठली भाषा बोलतो, कुठल्या प्रांतात जन्मलेला आहे, कुठल्या जातीत जन्मलेला आहे, हे महत्व ठरणार नाही. अजून तिथपर्यंत आपण पोहोचलेलो नाही आणि पोहोचायचा प्रयत्न करत असतानाच कुठंतरी त्या संविधानाचा गळा घोटायचं काम चाललेलं आहे. आज या ठिकाणी जी आपण सगळे जमलेलो आहोत, मंचकावर जी मंडळी बसलेली आहेत, ती समतेच्या विचारानं, समाजवादी विचारानं प्रेरित होऊन कितीही अवघड लढाई असली तरी ती लढाई करणं आपलं कर्तृत्व आहे या भावनेनं आज लढतायत. प्रसिद्धी मिळेल, कुठे यश मिळेल, कोणी पाठ थोपटेल याची चिंता करत नाहीत. आणि त्या विचाराचा नेता आज आपल्यातून गेलेला आहे, डॉक्टर बाबा आढाव. ते आपल्यात नाही, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे एक मोठे नेते शिवराजी पाटील यांचंही आज दुःखद निधन झालं. माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये शिवराज पाटील साहेबांचा मोठा वाटा आहे. किंवा मी जेव्हा पहिल्यांदा खासदार म्हणून दिल्लीत गेलो एकोणीसशे एक्क्याण्णव साली, तेव्हा ते संसदेचे अध्यक्ष होते. अगदी पहिल्या दिवशी त्यांनी मला आपल्या चेंबरमध्ये बोलावलं आणि संसदेमध्ये कसं काम करायचं त्याचा थोडक्यात धडा दिला, कान पिचक्या दिल्या. उपकार मी त्यांचे कधी विसरणार नाही. अशा वातावरणामध्ये आज जेव्हा इतकी माणसं एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, पुन्हा थोडंसं आशा निर्माण होते की नाही, सगळं काही संपलेलं नाही, there is still hope, आशा आहे, आपण ही लढाई जिंकू शकू.
उद्या काय काय घडेल मला माहित नाही. जगात बरंच काही चाललेलं आहे. मध्यंतरी मी एक छोटासा ट्विट केला, खूप गाजला. मी म्हटलं की कदाचित महिनाभरात एक मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होईल. कराडला बोललो मी, अनेकांचे फोन आले, विचारले याचा अर्थ काय, कसं काय, कोण म्हटलं की तुम्ही होणार का, कारण कोणाला त्याची पार्श्वभूमी माहीत नव्हती. आता मराठी माणूस पंतप्रधान व्हायचा झालं तर आत्ता बसला माणूस त्याला बाजूला गेलं पाहिजे. म्हणून आधी मी अधोरेखित केलं की नाव न घेता बहुतेक बदल घडण्याची शक्यता मला दिसते. आणि जर बदल घडला तर काँग्रेसचा काही पंतप्रधान होणार नाही, कारण आमच्याकडे बहुमत नाही. तर मग होणार हीच लोक, पण त्यांचा मग कोणताही दुसरा माणूस होईल, कदाचित मराठी माणूस होईल, असा माझा संदर्भ होता. आणि माझा इशारा होता एकोणीस डिसेंबरला, कारण एकोणीस डिसेंबरला अमेरिकेत संसदेने कायदा केलेला आहे. एकोणीस नोव्हेंबरला कायद्यावर राष्ट्रपती ट्रम्प साहेबांनी सही केली आणि तो कायदा झाला. आणि त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अमेरिकेत एप्स्टीन नावाचा एक माणूस होता, इस्रायलचा गुप्तहेर होता, त्यानं जो धुमाकूळ घातलेला आहे अमेरिकेमध्ये त्याचा पर्दाफाश होणार आहे. तो आपल्या विविध प्रासादामध्ये, मोठ्या मोठ्या इमल्यामध्ये, बंगल्यामध्ये सगळे कॅमेरे ठेवून व्हिडिओ करून सगळ्या बड्या बड्या मोठ्या लोकांची चित्र छायाचित्रण केलेली आहे. ती सगळी छायाचित्रणं, ते सगळे फोटोग्राफ अमेरिकन संसद कायदा करून एका महिन्याच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरला जाहीर करणार आहेत. यात कोणाकोणाची नावं आहेत, सोशल मीडियावर काही नावं चालू आहेत, आहेत का नाही मला माहित नाही, पण आजच पंच्याहत्तर हजार फोटोग्राफ पब्लिश झालेले आहेत, वीस हजार ईमेल्स प्रकट झालेले आहेत. आणि त्यामध्ये अमेरिकन संसदेने सांगितले की हा डाउनलोडेबल डेटा पाहिजे, हा सर्च करता आला पाहिजे. ह्या डाउनलोडेबल आणि सर्चेबल ही माहिती असेल आणि कोण कितीही मोठा व्यक्ती असला तरी आम्ही त्याला संरक्षण देणार नाही आणि ती सगळी माहिती जाहीर होणार आहे. एकोणीस डिसेंबरला काय होतं मला माहित नाही, उलट सुलट चर्चा चालू आहे, कोणाकोणाची नावं आहेत, काय काय आहेत, कोणी कोणी काय काय कारनामे केलेले आहेत. आणि त्यामुळं चळवळीचा मुख्य आत्मा आहे की आशा सोडायची नाही, काहीतरी होईल बहुतेक असं आम्ही आशा घेऊन पुढे चाललेलो, झालं तर काहीतरी चांगलं होईल.
पण चळवळ मात्र चालू ठेवावी लागेल, कारण एक संक्रामक काळ आहे. आज एक नवीन संस्कृती निर्माण होतीये. आय टीच्या युगामध्ये दोन्ही नवरा बायको चांगल्या उच्च पगाराची नोकरी घेऊन काम करतायत, वाचन नाही काही नाही, सोशल मीडियावर व्हॉट्सॲपवर काहीतरी बघतायत, पाच मिनिटं बघतायत, आपली मतं ठरवतायत, देशात काय चाललंय, कुठे काय चाललंय. काल इंडिगो एअरलाईनमध्ये घोटाळा झाला, कशामुळे झाला, ज्याला राहुल गांधी क्रोनी कॅपिटलिझम म्हणतात, त्याचं ज्वलंत उदाहरण कसं समोर आलं. अठ्ठावन्न कोटीची राजकीय देणगी देऊन सरकारला कसं आपल्या मुठीत ठेवलं गेलं. पासष्ट टक्के मार्केट शेअर असणारी कंपनीने भारतातल्या सगळ्या जनतेला त्राही त्राही करून सोडलं, फक्त आपला नफा जास्त व्हावा म्हणून. आणि सरकार निद्रिस्त अवस्थेमध्ये झोपलेलं आहे, त्या काही घेणं देणं नाही आहे. कुणाला किती त्रास झाला, कोणाच्या नोकरीचा इंटरव्ह्यू होता, कोणाच्या घरात दहनक्रिया करायची होती, डेड बॉडी घेऊन माणसं एअरपोर्टवर उभी होती, लाखो माणसांना खायला मिळालं नाही, झोपायला मिळालं नाही, घरी जाता आलं नाही. पाच हजाराचं तिकीट पन्नास पन्नास हजाराला विकलं, काळा बाजार केला तिकिटांचा. सरकारला काही त्याचं घेणं देणं नाही आहे. सरकार चर्चा करते वंदे मातरमची, आणि वंदे मातरमच्या रूपानं जनगण मन हे पुसून टाकायचा प्रयत्न आहे. हे राष्ट्रगीत नकोच आम्हाला, दुसरं पर्यायी राष्ट्रगीत पाहिजे, हा प्रयत्न काल नड्डांनी केला. पण जनगण मन लोकांच्या मनातलं, लोकांच्या हृदयातलं गीत कोणी पुसून टाकू शकणार नाही. म्हणून मानवाच्या पुस्तकाचं नाव या जनगण मन आहे. खरं जनतेच्या मनाच्या भावना, त्यांनी जनतेबरोबर केलेली आंदोलनं, त्या आंदोलनाला यश येईल किंवा येणार नाही, पण जनतेच्या हक्काकरता लढत राहिलं पाहिजे, ही त्यांची प्रेरणा खरोखरीच सर्वसामान्यपर्यंत पोहोचली पाहिजे. पुस्तकाचं भाषांतरून इतर लोकांना देशात हा लढा, ही जिद्द याबद्दल माहिती मिळाली पाहिजे.
खरं म्हणजे मलाही काही गडबडीमध्ये सर्व पुस्तके वाचता आलं नाही. मी पुस्तक चाळलं, प्रस्तावना पाहिली आणि त्यातला संदर्भ लक्षात आला की एका वादळाचे वर्णन आहे. वैचारिक वादळ, न्याय मिळेल याकरता केलेला संघर्ष, कितीही अवघड परिस्थिती असली तरी प्रयत्न करत राहिलं पाहिजे. हे मानवभावाने त्यांच्या जीवनातून दाखवलेलं आहे. तेरा वर्ष वयामध्ये इतका भीषण अपघात झाल्यावर माणूस स्वतःच्या पायावर पुन्हा उभा राहू शकेल तर विश्वास बसणार नाही, अशी ही कहाणी आहे. आणि त्यामुळं सरकारने कितीही अन्याय केला तरी आपण पुन्हा न्यायाचा लढा जिंकू शकतो, जिंकता आपल्याला येईल, ही त्यातली भावना आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या समतेच्या विचाराला उराशी बाळगून ही लढाई लढत राहिलं पाहिजे. आज विशंभरजी असीमजी लढतायत, कोणी येऊ नका न येऊ, बोलवतील तिथे जातात, सांगतात, बोलतात, सरकारचा पर्दाफाश करायचा प्रयत्न करतात, त्यांना आमिष दिली जातात, धमक्या दिल्या जातात, हल्ले होतात त्यांच्यावर. असीमची सनद रद्द करायचा प्रयत्न झाला, सगळं काही बेकायदेशीर झालं तरी पण तो लढा चालू आहे. आणि तसाच मानभावांचा लढा या परिसरामध्ये चालू आहे. न्यायकरता, हक्काकरता, सन्मानानं जगण्याकरता. म्हणून मला वाटतं जनगण मन एका वादळाचं नाव आज संबंध महाराष्ट्रात पोहोचेल. जिद्दीनं प्रयत्न केला तर आपण काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण समाजापुढे, विशेषतः युवा पिढीपुढे जाईल. त्यातून मला वाटतं नवा महाराष्ट्र, नवा भारत उभारायची आपल्या सर्वांना प्रेरणा मिळत राहील अशी अपेक्षा करतो. आता एका चांगल्या कार्यक्रमाकरता मला सुभाषजींनी इथं बोलावलं, मला येता आलं, त्याबद्दल त्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि संघर्ष करत राहा. तुमच्या संघर्षाचा पहिला अध्याय आज लोकांच्या समोर आलेला आहे. पुढं पुढचा आपला प्रवास, त्याचे पुस्तकं अशीच या ठिकाणी पुढे येईल. आणि तुम्ही आयुष्यभर देशातल्या युवकांच्या करता एक आदर्श, संघर्ष केल्यानंतर काय होतं हा आदर्श प्रस्तुत करत राहायची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय चव्हाण साहेब.